संपूर्ण भारत देशामध्ये 1 जानेवारी 2025पासून रेशनधारकांसाठी आणि गॅस ग्राहकांसाठी अत्यंत मोठे आणि आनंदाचे निर्णयसुद्धा लागू करण्यात येणार आहेत. सोबतच गॅस ग्राहकांना आणि रेशनधारकांना 12 वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. परंतु त्याच्यासाठी काही अटी घातलेल्या आहेत, शर्ती घातलेल्या आहेत. जर तुम्ही अटी शर्तींमध्ये बसला तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. सोबतच 12 वस्तूसुद्धा दिल्या जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पद्धतीने कोणत्या वस्तू भेटणार आहेत तर ते संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर देखील करायचा आहे. बघा, देशभरामध्ये BJPचं सरकार आलेलं आहे. सोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये BJPचं सरकार आलेलं आहे आणि BJPचं सरकार असल्यामुळे राज्यातील रेशनधारकांना आणि गॅसधारकांना आनंदाचे निर्णयसुद्धा लागू करण्यात येणार आहेत. परंतु कोणकोणते आनंदाचे निर्णय आहेत, त्याच्यासाठी पात्रता काय आहे आणि लाभ कोणकोणता आहे ते सुद्धा अगदी या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. सोबतच 12 जीवनावश्यक वस्तूसुद्धा मोफत मिळणार आहेत. तुमच्याकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. थेट लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. परंतु तुमचे उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणं महत्त्वाचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये या वस्तू जमा केल्या जाणार आहेत. सोबतच अनुदानाच्या स्वरूपामध्ये रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. तर या 12 जीवनावश्यक वस्तूसोबतच जे मोठे मोठे लाभ आलेले आहेत तर ते कोणते कोणते लाभ आहेत हे सुद्धा अगदी सविस्तर बघून घेऊयात. परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अत्यंत मोठे आणि आनंदाचे असे 12 लाभ आहेत. बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार, तर यांच्यामार्फत हे जे BJPचं सरकार तयार झालेलं आहे तर या सरकारने 1 जानेवारी 2025पासून कोणकोणते लाभ मिळणार आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बघा, लाभ कोणत्या नागरिकांना मिळणार आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा, संपूर्ण भारतातील कोणत्या नागरिकांना मिळणार आहे, सर्व नागरिकांसाठी, परंतु यामध्ये सर्वात मोठा वाटा जो आहे तो राज्यातील रेशन कार्ड धारकांचा आहे. गॅस ग्राहक आणि आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नागरिकांना दिला जाणार आहे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ही योजना असेल किंवा हे 12 लाभ असतील तर हे 12 लाभ संपूर्ण भारतामध्ये तर लागूच आहेत, परंतु याचा जो सर्वात मोठा वाटा आहे तो महाराष्ट्र राज्यापुरता मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. सोबतच तुमच्याकडे या 5 पात्रता असायला पाहिजे तरच तुम्हाला याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. बघा, 12 मोफत वस्तू दिल्या जाणार आहेत. रेशन कार्डवरती आणि गॅस ग्राहकांवरती सुद्धा आनंदाचे निर्णय आहेत. बघा, पात्रता जी आहे तर ती लक्षात घ्या, त्यांच्यानंतर कोणकोणते लाभ मिळणार आहे ते सुद्धा अगदी झटपट बघून घेऊयात. बघा, याच्यामध्ये पहिली पात्रता जी आहे ती नागरिक महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. त्याच्याकडे पिवळे किंवा मग केशरी रेशन कार्ड असावे. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल तरच तुम्ही याच्यामध्ये पात्र ठरणार आहात. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही थेट अपात्र केले जाणार आहात. दुसरी पात्रता, ज्या कुटुंबामध्ये कोणताही सदस्य सरकारी नोकरी करत नाही किंवा सरकारची कोणतीही पेन्शन घेत नाही अशाच कुटुंबांना या 12 वस्तूंचा लाभ मिळणार आहे. अन्यथा तुम्हाला याचा लाभ दिला जाणार नाही. घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला नसायला पाहिजे आणि कोणीही सरकारतर्फे पेन्शन घेत नसणारं असावं. सोबतच तिसरी पात्रता आहे, कुटुंबातील कोणताही सदस्य कारखान्यामध्ये परमनंट कामगार नसावा. बघा, महत्त्वाचा शब्द परमनंट कामगार नसावा. परंतु कारखान्यांमध्ये जर तुम्ही कामाला असाल आणि परमनंट नसाल तर 100% लाभ मिळाला जाणार आहे. तर तुम्ही सरकारला टॅक्स भरत नसणे गरजेचं आहे. जर तुम्ही टॅक्स भरत असाल तर तुमचे उत्पन्न हे 7 लाखांपेक्षा जास्त असल्यामुळे तुम्हाला याच्यामधून थेट अपात्र केले जाणार आहे. सोबतच चौथी पात्रता म्हणजे ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती नाही किंवा एखादा प्लॉट विकत घेतलेला नाही आहे तरच तुम्हाला या योजनांचा लाभ मिळणार आहे. आणि त्याचबरोबर 12 वस्तूसुद्धा दिल्या जाणार आहेत. बघा, तुमच्याकडे 5 एकर जमीन असेल तर ठीक आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ दिला जाणार नाही. एखादा प्लॉट घेतलेला असेल किंवा फ्लॅट घेतलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला याच्यामधून अपात्र केले जाणार आहे. सोबतच महत्त्वाची आणि शेवटची पात्रता आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये चारचाकी गाडी नसली पाहिजे. बघा, कोणती गाडी नसली पाहिजे तर याच्यामध्ये टॅक्सी वगळण्यात आलेली आहे. टॅक्सी असेल तर चालणार आहे किंवा एखादी भाड्यासाठी घेतलेली गाडी असेल किंवा ती रजिस्टर केलेली असेल तर तुम्हाला त्याचा लाभ दिला जाईल. परंतु एखादी गाडी स्वतःच्या पर्सनल कामासाठी घेतलेली असेल तर तुमच्याकडे अगोदरच्या उत्पन्नाची मर्यादा जी आहे ती जास्त आहे असं सुद्धा ठरवलं जातं. खूपच महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, कोणीही कुठेही स्किप करू नका, अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या सांगण्यात येणार आहेत. बघा, तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तुम्हाला 6 वस्तूंचा लाभ मिळेल आणि तुमच्याकडे गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे तर तुम्हाला अजून 6 वस्तूंचा लाभ मिळणार आहे. असे मिळून 12 वस्तू तुम्हाला मोफत दिल्या जाणार आहेत. परंतु राज्यामधील पिवळे आणि केशरी रेशनधारकांना ज्या 6 वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत त्यासुद्धा अगदी झटपट पद्धतीने आपण बघून घेऊयात. बघा, रेशनधारकांना मोफत 6 वस्तू, आता या कोणत्या वस्तू आहे ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सुद्धा प्रोत्साहन मिळतं आणि त्या प्रोत्साहनातून आपण नवनवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, रेशन कार्ड धारकांना ज्या मोफत 6 वस्तू दिल्या जाणार आहेत त्याच्यामधला पहिला लाभ बघा, 1 जानेवारी 2025 पासून पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना तांदूळ मिळणार नाही. बघा, तुम्हाला वर्षानुवर्ष तांदूळ मिळत होता, परंतु आतापासून तांदूळ मिळणार नाही. परंतु त्याऐवजी जीवनावश्यक वस्तू दिल्या जाणार आहेत. 1 जानेवारी 2025 पासून तुमचा तांदूळ बंद करण्यात येणार आहे आणि त्याऐवजी गहू, साखर, हरभरा, मोहरीचं तेल, मीठ, मैदा, विविध प्रकारचे मसाले, सोबतच विविध प्रकारच्या डाळ्या अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश याच्यामध्ये आहे. रेशन कार्डसाठी आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सोबतच महत्त्वपूर्ण याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, रेशन फक्त धान्य दिले जाणार नाही तर इतर गरजांसाठी रेशन कार्डच्या आधारावरती अनुदानाच्या स्वरूपामध्ये पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. रेशन धारकांना नवनवीन स्वरूपामध्ये 9 वस्तू दिल्या जातील, सोबतच पैसेसुद्धा दिले जाणार आहे. तो तिसरा लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, राज्यातील पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक असणाऱ्या कुटुंबातील महिलांना शिलाई मशीन, त्याचबरोबर मोफत पिठाची गिरणी या दोन योजनांचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये दिला जाणार आहे. आणि केसरी रेशन कार्ड धारकांना पांढरे रेशन कार्ड नसेल तर हा लाभ दिला जाणार आहे. सोबतच चौथा लाभ सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, रेशन कार्ड धारक कुटुंबामध्ये जर कोणी अपंग असेल, निराधार असेल, विधवा असेल आणि 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न जे आहे ते कमी असेल आणि ते महाराष्ट्राचे नागरिक असतील तर तुम्हाला नवनवीन योजना, पेन्शन योजना, निराधार योजनेसाठी संजय गांधी योजना या योजना ज्या आहेत त्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण अशा योजना सुरू करण्यात येणार आहेत. सोबतच जे 12 लाभ आलेले आहेत त्याच्यामधला पाचवा लाभ जो आहे तर कुटुंबातील सर्व सदस्यांना सरकारकडून मोफत उपचार दिला जाणार आहे. परंतु हा उपचार तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंत घेता येणार आहे. 5 लाख रुपयांच्या वर जर तुमचं बिल झालं तर तिथून पुढचं जे बिल होईल सरासरी 7,000 झालं तर तुम्हाला वरचे 2 लाख, 7 लाख झालं तर तुम्हाला त्याच्यावरचे 2 लाख तुम्हाला भरावे लागतील. तर अशी मदत जी आहे ती शासनाकडून दिली जाणार आहे. त्याच्यातर्फे तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंत निधी दिला जाणार आहे. सोबतच वेगवेगळे आयुष्यमान कार्ड योजना आहे तर त्याच्यामार्फत सुद्धा तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंत केंद्राकडून मोफत उपचार केला जाणार आहे. सोबतच जे 12 लाभ आहेत त्याच्यामधला सहावा लाभ बघा, रेशन कार्ड धारकांना प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना ज्या घरकुल योजना आहे तर या योजनेअंतर्गत त्याचबरोबर रेशन धारकांना प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजना या घरकुल योजनेअंतर्गत 1,30,000 रुपये जे आहे ते सुद्धा खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता केंद्राकडून मोफत उपचार सुद्धा केले जाणार आहेत. सोबतच जे 12 लाभ आहे त्याच्यामधला सहावा लाभ बघा, रेशन कार्ड धारकांना प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजना या योजनांमधून 1,30,000 रुपये सुद्धा दिले जाणार आहेत. ते डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर बँक खात्यामध्ये घरकुल योजनेमार्फत तुम्ही ते जमा करून घेऊ शकता. तुम्हाला जर घर बांधायचं आहे तरी पण तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आणि रेशन कार्ड धारकांसाठी 6 लाभ बघितले, परंतु आता सुद्धा 6 लाभ जे आहेत ते सुद्धा अगदी ग्राहकांसाठी आहे तर महत्त्वपूर्ण आहे. बघा, राज्याचे नवनिर्वाचित नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेबांनी महत्त्वपूर्ण असे लाभ सुद्धा सुरू केलेले आहे. तुमच्याकडे गॅस असेल तर काहीच अडचण नाही, तुम्हाला या 6 लाभांचा 100% लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आता जो पहिला लाभ आहे याच्यामध्ये काय सांगितलं आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, 1 जानेवारी 2025 पासून सर्व नागरिकांना वर्षाला फ्रीमध्ये 3 गॅस दिले जाणार आहेत, परंतु त्याच्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अर्ज करावा लागणार आहे. बघा, सर्व गॅस ग्राहकांना वर्षाला मोफत 3 गॅस दिले जाणार आहेत, परंतु तुम्हाला अगोदर पात्रता सांगितलेली आहे 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न कमी असेल तर. जो दुसरा वाला आहे तर त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की गॅस ग्राहकांना नवीन वर्षामध्ये गॅसची सबसिडी डबल दिली जाणार आहे. बघा, गॅसची सबसिडी तुम्हाला डबल दिली जाणार आहे, परंतु गॅसची KYC केली तरच तुम्हाला डबल सबसिडी दिली जाणार आहे, अन्यथा तुम्हाला सध्याच्या स्थितीला जेवढी पण सबसिडी मिळत आहे तर ती सबसिडीसुद्धा मिळणार नाही. म्हणजे KYC केली तरच तुम्हाला <clears throat> subsidy दिली जाणार आहे. सोबतच तिसरा जो लाभ आहे तो म्हणजे बघा, गॅस ग्राहकांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघा, नवीन वर्षामध्ये गॅसची किंमत 10% रुपयांनी कमी केली जाणार आहे आणि सरासरी 1000 गॅस असेल तर 100 रुपये इतकी रक्कम कमी केली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालेला आहे की एवढी रक्कम जी आहे ती कमी होत आहे. बघा, शासन नवनवीन योजना काढत आहे. लाडकी बहीण योजना काढली, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काढली, अशा योजना काढत आहे. त्यासोबतच गॅस ग्राहकांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण असे लाभ सुद्धा सुरू केलेले आहेत. आता जो चौथा लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, नवीन वर्षामध्ये गॅसवरती स्कॅनर येणार आहे. आता स्कॅनर कशामुळे येणार आहे ते सुद्धा सांगते. बघा, तुमचा गॅस कुठून भरून आणला, सोबतच गॅसचे वजन किती आहे. आता भरपूर ठिकाणी गॅसचे वजन जे आहे ते कमी येत होते, त्याच्यामुळे भरपूर गॅस ग्राहकांनी तक्रार केली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गॅसवरती स्कॅनर येणार आहे, तर त्या गॅसचे वजन किती आहे, कुठून भरला आहे आणि कोणी भरून आणला आहे आणि गॅस लिकेजिंग आहे का हे सुद्धा तुम्हाला त्या स्कॅनरच्या मदतीने दिसणार आहे. त्याच्यामुळे सर्व गॅस ग्राहकांना सर्वात मोठा दिलासा देणारी बातमी आलेली आहे. सोबतच पाचवा जो लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, मागील 5 वर्षांमध्ये गॅस ग्राहकांची भरपूर मोठी फसवणूक केली जात होती, परंतु आतापासून कसलीही फसवणूक होणार नाही. ही फसवणूक फक्त OTPमुळे होत होती. आता सर्वांना माहिती आहे की तुमच्या गॅस कनेक्शनची सबसिडी जमा झालेली आहे. अशा पद्धतीने मोबाईलवरती मेसेज येतो, परंतु अशा ठिकाणी असे मेसेज व्हायरल करण्यात आलेले आहेत आणि त्या OTPवरती दाबल्यानंतर थेट तुमच्या बँक खात्यामधले पैसेसुद्धा कट होतात. परंतु आतापासून TRAR ने पूर्णपणे सिक्युरिटी केलेली आहे. सोबतच सहावा जो लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, सर्व गॅस ग्राहकांना घरपोच सिलेंडर अगदी फ्रीमध्ये 1 जानेवारी 2025 पासून दिला जाणार आहे. याचे वेगळे चार्जेस जे आहे ते घेतले जाणार आहे, त्या जाणार नाही. त्याच्यामुळे सर्व ग्राहकांना, गॅस ग्राहकांना अगदी आनंदाची अशी बातमी जी आहे ती मिळालेली आहे. आता येतो प्रश्न की डिसेंबरचा महिलांचा सहावा हप्ता जो आहे तो कधी मिळणार? तर बघा, डिसेंबर महिन्याचे अगदी थोडेसेच दिवस राहिलेले आहे, अगदी 5-6 दिवसच राहिलेले आहे आणि याच दिवसांमध्ये डिसेंबर एंडिंगच्या अगोदरच आपले पैसे मिळणार आहे. म्हणजे साधारणतः 4 ते 5 दिवसांमध्ये आपले पैसे आपल्या अकाउंटमध्ये 100% जमा होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा, त्याचबरोबर पुरुषांसोबत सुद्धा शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.